नमस्कार मित्रांनो, कराड आणि गीते उठले एकमेकांच्या जीवावर. Walmik karad चप्पल घालत नाहीत आणि बबन गीते दाढी करत नाहीत. आणि काय आहे या पाठीमागची कहाणी हे आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी Walmik karad, Vishnu Chate, Sudarshan घुलेसह इतर 4 जण बीडच्या कारागृहात आहेत. बीडमधील तुरुंगात न्यायालयीन कोठडीत ते असून संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सध्या त्यांच्यावर दाखल झाल्याची सुनावणी सुरू झाली आहे. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणी हे आरोपी तुरुंगात असताना दुसरीकडे आणखी एक खून प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते बबन गीते हा फरार असून त्यांचे सहकारी असलेले महादेव गीते सध्या तुरुंगात आहेत. Walmik karad आणि बबन गीते यांच्या स्थानिक गँगवार असल्याचे आज त्यांच्या वादातून Walmik karad आणि सुदर्शन घुलेला तुरुंगात मारहाण करण्यात आल्याची माहिती आमदार सुरेश धस यांनी दिली. मात्र Walmik karad आणि बबन गीते यांच्यातील वादाचं नेमकी कारण काय आहेत, Walmik karad चप्पल न घालण्याचं गीते कनेक्शन काय आहेत आणि बबन गीते दाढी न करण्याचं कराड कनेक्शन काय आहेत हे या निमित्त समोर आलं आहेत आणि ते आपण सविस्तर बघूया. दरम्यान Walmik karad गेल्या काही दिवसांपासून पायात चप्पल घालत नाहीत. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीपासून तो पायात चप्पल घालत नसल्याची चर्चा बीडमध्ये आहे. त्यामागील कारण हे Walmik karad आणि बबन गीते यांच्यातील वाद. त्यामुळेच गेल्या काही अनेक दिवसापासूनच त्यांचा फोटो आणि रील्समध्ये ते अनवाणी पाहायला मिळत आहेत. वाल्मिकने बबन गीतेला संपवल्याशिवाय आपण चप्पल घालणार नाहीत असा निश्चय केल्याचं तेथील स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. बबन गीते सध्या आंधळे खून प्रकरणात फरार आहेत, पण आंधळे खून प्रकरणात आपणास वाल्मिक कराडाच्या सांगण्यावरून गुंतवण्याचे असल्याचे बबन गीते म्हणत आहेत. यातच बबन गीतेही वाल्मिकला संपवल्याशिवाय दाढी न करण्याचं खूनगाठ बांधल्याची काही स्थानिकांकडून सांगण्यात येत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.